शेतकरी, व्यापारी व उद्योजकांमुळे महाराष्ट्रात आर्थिक क्रांती झाली आहे. उदय सामंत. nanded. आज nanded शहरात शिवसेनेचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ उद्योगमंत्री उदय सामंत यांनी उद्योजक व व्यापारी यांची बैठक घेतली. यात त्यांनी ठाकरे गटाच्या नेत्यांकडून व्यापारी यांना भेसळखोर आहेत असं म्हटलं होतं, त्यांचा त्यांनी निषेध केला व महाराष्ट्र शेतकरी व व्यापारी व्यावसायिकांमुळे आर्थिक क्रांती करू शकतो असंही ते यावेळी बोलताना म्हणाले. पाहूया यावेळी काय म्हणाले उदय सामंत.
आपलं सर्वांचं लाडकं दैवत हिंदू हृदय सम्राट.
सर्वच सन्माननीय समोर बसलेले आमचे
व्यापाऱ्यांसोबत अतिशय चांगल्या पद्धतीची बैठक झाली. त्यांना देखील आवाहन केलं की सगळ्या व्यापाऱ्यांचा सन्मान हा महायुतीच्या सरकारनं कायमस्वरूपी केलेला आहे. आमच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी केला आहे. पण उबाठाच्या लोकांनी जे व्यापाऱ्यांवर आक्षेप घेतलेले आहेत आणि 4 दिवसापूर्वी आपल्या महाराष्ट्रातले सगळे व्यापारी हे भेसळखोर आहेत अशा पद्धतीचं जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा जाहीरपणाने मी निषेध केला. शेतकऱ्यांमुळं, व्यापाऱ्यांमुळं आणि उद्योजकांमुळं महाराष्ट्रामध्ये आर्थिक क्रांती झालेली आहे. महाराष्ट्र जो आर्थिक क्रांतीच्या दृष्टीनं वाटचाल करतोय त्याच्यामध्ये या सगळ्या घटकांचा समावेश आहे. अशा व्यापाऱ्यांवर भेसळखोर हा शब्दप्रयोग वापरून टीका करणं हे फार निंदनीय आहे.
साहेब, शेवटच्या टप्प्यात प्रचार आलेला आहे. महायुतीची काय रणनीती आहे?
शेवटच्या टप्प्यात प्रचार आलेला आहे, परंतु शेवटच्या टप्प्यातला प्रचार महायुतीच्या सरकारला पुन्हा एकदा प्रस्थापित करेल हा माझा 100% दावा आहे.
शिवसेनेची किती जागा आहे?
23ला कळतील.
साहेब, आज आदित्य ठाकरेविषयी रामदास कदम म्हणतात की शासनाने आम्ही पुन्हा चौकशी सुरू करू.
मला असं वाटतं की मला ह्या कोण काय बोललं याच्याबद्दल काय बोलायचं नाही, परंतु एक महत्वाची गोष्ट सांगतो की आदित्यजींना देखील ठाकरे कुटुंबाचा एक वारसा आहे. काल त्यांनी जे रत्नागिरीमध्ये येऊन बर्फाच्या लाद्यांवर आम्हाला टाकू अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे ते फार चुकीचं आहे आणि याच्यातनंच मग टीका टिप्पणी होत असते. प्रत्येकानं संयम बाळगला पाहिजे. बर्फावर टाकणार म्हणजे काय, तुम्ही आम्हाला अटक करणार. बर्फावर टाकणार म्हणजे काय, बर्फावर टाकून मारणार, असं त्याचा अर्थ आहे. आम्हाला हे सगळे ग्रामीण भागातले शब्द माहिती आहे. आणि त्याच्यानंतर जर रामदासभाईंचा काय उद्रेक झाला मला माहित नाही, परंतु अशा पद्धतीचे वक्तव्य राजकारणामध्ये होऊ नये या मताचा मी आहे.
उद्धव ठाकरेंची सभा काल 2 दिवसापूर्वी कळमनुरी विधानसभा मतदारसंघात झाली. ते म्हणतात की 10 दिवसात आमचं सरकार येणार, आम्ही बांगरांना जेलमध्ये टाकू.
मी दाव्यानिशी सांगतो की संतोष बांगरच विधानसभेचे सदस्य असणार, आमदार असणार.